नगरपालिका, नगर परिषद अशा आता पुढे निवडणुका येणार आहे. पण जर आपण कर्जमाफी केली तर आम्ही गावातील कार्यकर्ते कालर धरून जनतेकडे जाऊ आणि सांगू आमचं सरकार बोलतं तेवढं करून दाखवतं. म्हणून भारतीय जनता पार्टीला, युती सरकारला तुम्ही मतदान करा. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगर परिषद आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात ताब्यात येईल ही आम्हाला खात्री आहे. परंतु कर्जमाफी न केल्यास आपल्यापासून लोक दूर जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून मी एक आपल्याला विनंती करतो की आपण जनतेनं विश्वास ठेवला आपल्यावर आणि अति गरज शेतकऱ्याच्या डोक्यावर खूप मोठा कर्जाचा डोंगर झाला आणि ते जरा आपण कमी केला तर आपल्या सरकारचे हा महाराष्ट्रातली जनता एवढे उपकार कधीही विसरणार नाही. असे म्हणून मी आपल्या पुढं हात जोडून विनंती करतो की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे कर्ज माफ करा, ही माझी नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय भारतीय जनता पार्टी.